नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी आता नवीन वर्गोन्नतीचे निकष बदललेले आहे आणि निकालपत्रकसुद्धा आता बदललेलं आहे. तर त्यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, आता वार्षिक परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीची कशी राहील, तर तोंडी पाचवीसाठी तोंडी काम राहील दहा मार्काचं, तोंडी किंवा प्रात्यक्षिक, आणि लेखी परीक्षा राहील चाळीस चाळीस गुणाची असे एकूण गुण राहतील पन्नास. आणि इयत्ता आठवीसाठी तोंडी किंवा प्रात्यक्षिक दहा मार्काचं आणि लेखी परीक्षा पन्नास पन्नास मार्काची आणि एकूण मार्क राहतील साठ. आता विषय बघा काय, तर इयत्ता पाचवीसाठी आहे प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, परिसर अभ्यास भाग एक व दोन. आणि इयत्ता आठवीसाठी प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र हे विषय राहणार आहेत परीक्षेसाठी. त्यानंतर बघा, आता इयत्ता पाचवी इयत्ता आठवीसाठी वर्गोन्नतीसाठी निकष काय आहेत, तर इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षा याचे प्रतिविषय एकूण गुण यांचे आधारावर उत्तीर्ण अनुत्तीर्ण ठरवण्यात येईल. इयत्ता पाचवीसाठी प्रतिविषय किमान अठरा गुण पस्तीस टक्के प्राप्त करणं आवश्यक राहील. इयत्ता आठवीसाठी प्रत्येक प्रतिविषय किमान एकवीस गुण म्हणजे पस्तीस टक्के प्राप्त करणं आवश्यक राहील. गुणपत्रिकामध्ये श्रेणीऐवजी गुण देण्यात येतील. वार्षिक परीक्षेमध्ये विद्यार्थी कोणत्याही विषयामध्ये अनुत्तीर्ण झाल्यास अथवा कोणत्याही कारणामुळे वार्षिक परीक्षेत गैरहजर राहिल्यास तो अनुत्तीर्ण समजण्यात येईल, मात्र त्याला पुनर्परीक्षा देण्याची संधी उपलब्ध असेल. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीतील विद्यार्थी अनुत्तीर्ण होत असल्यास सवलतीचे गुण विहित केल्याप्रमाणे देण्यात येतील. मात्र सवलतीचे गुण देऊन विद्यार्थी एक किंवा एकापेक्षा अधिक विषयात अनुत्तीर्ण होत असल्यास अशा विषयाची पुनर्परी पुनर्परीक्षा घेण्यात येईल. पुनर्परीक्षा घेण्यापूर्वी अनुत्तीर्ण झालेल्या विषयासाठी विद्यार्थ्यांना शाळेमार्फत अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करण्यात यावे. पुनर्परीक्षा देण्यासाठी पात्र ठरलेला एकही विद्यार्थी अतिरिक्त पूरक मार्गदर्शनापासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी. अतिरिक्त पूरक मार्गदर्शनासाठीचे वेळापत्रक, विद्यार्थी उपस्थिती, शिक्षक उपस्थिती याबाबतच्या नोंदी शाळा स्तरावर ठेवण्यात याव्या. तर हे वर्गोन्नतीसाठीचे इयत्ता पाचवी आणि आठवीचे निकष आहेत. आता मार आता गुणपत्रिका इयत्ता पाचवी आणि आठवीची कशी राहील ते पाहूया. तर बघा, ह्या अशा प्रकारे हे हा गुणपत्रक राहणार आहे. परिशिष्ट एक गुणपत्रक, वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा, इतर शाळेचं नाव, विद्यार्थ्याचं नाव, शाळेचा यू डी I S क्रमांक, विद्यार्थ्याचा हजेरी क्रमांक, तुकडी आणि शैक्षणिक वर्ष इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी. बघा, आता विषय प्रथम भाषा, किमान गुण इथं राहतील, एकूण गुण पन्नास किंवा साठपैकी, म्हणजे पाचवा वर्ग असेल तर पन्नासपैकी आणि आणि आठवा असेल तर साठपैकी, आणि इकडे उत्तीर्ण अनुत्तीर्ण राहील, म्हणजे याच्यामध्ये आता श्रेणी राहणार नाही, तर गुण आपल्याला देण्या द्यावे लागतील. नंतर द्वितीय भाषा, नंतर तृतीय भाषा, नंतर गणित, परिसर अभ्यास भाग एक व दोन इयत्ता पाचवीसाठी, सामान्य विज्ञान इयत्ता आठवीसाठी, सामाजिक शास्त्र इयत्ता आठवीसाठी, नंतर कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण याला आपल्याला श्रेणी द्यायची आहे. म्हणजे बदल काय झाला की आता आपल्याला गुण द्यावे लागणार, श्रेणी द्यावी लागणार नाही आहे. त्यानंतर शेरा उत्तीर्ण, पुनर्परीक्षा आणि शेकडा गुण, निकाल दिनांक, वर्ग शिक्षकाचं नाव, स्वाक्षरी, मुख्याध्यापक स्वाक्षरी, शाळेचा शिक्का. गुणपत्रकाबाबत सूचना काय आहेत बघा. शेरा या स्तंभामध्ये विषयने उत्तीर्ण अनुत्तीर्ण याची स्पष्ट नोंद करण्यात यावी. जो शेराचा कॉलम आहे त्याच्यामध्ये उत्तीर्ण म्हणजे प्रत्येक विषयात उत्तीर्ण असेल तर असे आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर कला कार्यानुभव, आरोग्य, शारीरिक शिक्षण या विषयासाठी दोन्ही सत्राचे मिळून आकारिक मूल्यमापन होणार आहे. त्यामुळे या विषयाच्या बाबतीत दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन कार्यपद्धतीच्या शासन निर्णयातील दहा पॉईंट दोनमधील श्रेणी पद्धतीनुसार श्रेणी देण्यात यावी. गुणपत्रकावर गुण देण्यात येऊ नये. पुनर्परीक्षा गुणपत्रकामध्ये कलाकारांव आरोग्य शिक्षणाचा श्रेणीची नोंद घेऊ नये. वार्षिक परीक्षेमध्ये एखाद्या विषयामध्ये विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला असेल तर त्या विषयासाठी पुनर्परीक्षा घेण्यात येईल असा शेरा देण्यात यावा. संबंधित विद्यार्थ्यांना अथवा पालकांना परीक्षेच्या निकाला दिवशी गुणपत्रक उपलब्ध करून देण्यात यावे. तर बघ, अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाची माहिती. आपल्याला हे गुणपत्रक हवं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.